100 रुपये? अरे वा, 100 रुपये, बरंच झालं. मागितलं तरी देत नाही, मला हे खर्चालाच होते. जय, पप्पांचे पैसे ठेवले ते बोलू नको पप्पांना, मी तुला खाऊ दे ना.
चालेल मम्मी.
स्वाती, अगं माझ्या पॅन्टमधले पैसे कुठे गेलेत? तुला मिळाले का?
नाही हो. अरे पैसे, जय पैसे बघितलेस?
नाही मम्मी, मी नाही घेतले.
हे का तुझ्या खिशात पैसे आहेत?
हो मम्मी, मला खाऊ देणार आहेस ना?
अरे हे मी ह्याला काय शिकवते, पुढे मोठं होऊन हे असंच खोटं बोलेल तो. नाही, ह्याला खरं बोलायला शिकवलं पाहिजे. जय, हे पैसे पप्पांचे आहेत, हे पप्पांना आपल्याला द्यायला लागतील. जा पाहू, हे पैसे पप्पांना देत जा.
हो मम्मी, मी पप्पांना देतो. पप्पा, हे बघा तुमचे पैसे.
अरे बापरे, कुठे मिळाले? वा वा वा, thank you जय. असंच जय प्रामाणिक वागायचं हां.